नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 4:30 आणि आम्ही चाललो ते म्हणजे अलिबागला फिरायला.
नुसतं फिरायला नाही काय, मला मोबाईल पाहिजे नवीन.
मग अरे हो देताय हो मोबाईल. नाही 5 वर्ष झाले ना तो नवीन मोबाईल पाहिजे हिला.
हो, 5 वर्ष झाली मोबाईल, तुमचं टिकते काय 5 वर्ष?
<laughs> आणि करिश्माचा मोबाईल जुनं झालोय, 5 वर्ष वापरिलो बिचारीने.
आणि त्याच कंपनीचं पाहिजे मला.
बिचारीने 5 वर्ष मोबाईल वापरिलो, ते आता तिला नवीन मोबाईल घेऊन देणार आहे.
मग काय,
ते आम्ही चाललो ते म्हणजे अलिबागलाच एका शॉपमध्ये. आता तया गेल्यानंतर तुला दाखवत आहे, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. एक नवीन मॉडेलचा मस्तपैकी मोबाईल आहे, तो तुला घेऊन देत आहे मी.
त्याच कंपनीचं माझं होतं त्याच.
हो मस्त. आता गेल्यावर दाखवत आहे.
चला.
चल मग अलिबागला गेल्यावर काहीतरी खाऊ मस्तपैकी. तुला पहिला खादीचा लाग.
<laughs>
<laughs> तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट अलिबागला गेल्यानंतर भेटू. बऱ्याच दिवसानंतर चाललो अलिबागला आणि अलिबागला गेल्यानंतर काय ना काहीतरी चटारपटार आम्ही खात आहोत.
हो चला,
चला मस्तपैकी मोबाईल घेऊ करिश्माला 5-6 हजाराचं.
आणि पार्टी पण दे मलाच.
<laughs> बस 5-6 हजाराचं बस.
हो, 5-6 हजाराचं नाही नाही, मला भारी तो पाहिजे.
<laughs> चल नंतर देखू, शॉपमध्ये गेल्यावर देखू कसलं मोबाईल घ्यायचा आहे. चला अलिबागला गेल्यावर भेटू.
चलो
आता चावी देऊ काय तुला? ये चावी गाडीला लागली, आज गाडी तू चालव.
चालव मी गाडी.
नको बाय, मला अलिबागला पोचायचं आहे, वरती नाही.
माझी हाईट असती नाही, मग चालली असती बरोबर गाडी.
<laughs> बस बस चल. चला मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपल्या घरासमोरचा सुंदर असा नजारा. चलो इथे का कशी पॅकिंग चालली.
मग काय ऊन आहे, काली ना धूल बसते.
<laughs> नाही काली परेच घे. चला मित्रांनो निघूया. तर मित्रांनो फायनली पोचलोय ते म्हणजे आपण अलिबागला आणि आता आलो ते म्हणजे मोबाईल शॉपच्या बाहेर. आणि करिश्मा जास्ती खर्च नको देवा आता मोबाईल घ्यायला आलीस तर.
खर्च नाही, मला पाहिजे तो मोबाईल घेईन मी.
आया आया आज माझा पाकिट कापणार खलास.
मग काय,
आता तुम्हाला दाखवतो की आम्ही नक्की एक्झॅक्टली अलिबागला कुठे आलोय. तर मित्रांनो आपण आलोय ते म्हणजे महावीर चौकाच्या पुढे मोबाईल वर्ल्डमध्ये. चला आता देखू करिश्मा किती हजाराची फोडणी देते आपल्याला. हसली लगेच मोबाईल घ्यायचं बोलल्यावर. चल
मग काय,
5-10 हजाराचं घेऊ, त्याच्यावरती नको घेऊ.
हो 5-10 हजारात काय येते?
मग 5-10 हजाराचा मोबाईल पण 4-5 वर्ष देते.
नाही नाही, मला पाहिजे तो मोबाईल घेईन.
ते देख आवरे सगळे मोबाईल आहेत, तुला कंचो पाहिजे तो मोबाईल घे.
देखूया, मस्त कॅमेरा बी असेल तो घेऊ. हो हे देखा कसले भारी भारी फोन होते ना गे.
देख तुला कंचो मोबाईल आवडतो तो घेऊन टाक आज.
एक नंबर होते ना जा विवोचे फोन.
तुला व्लॉगिंगसाठी पण जायला पाहिजे आणि मेकअपसाठी शूटला पण जायला पाहिजे.
ते ते माझं काम आहे, मला शूटसाठीच मेन पाहिजे आणि ब्लॉगिंग पण आहे.
देख मी दादाने विचार मोबाईल दुसरे कंचे नवीन आले ते. दादा लेटेस्ट कुठला चांगला मोबाईल आलाय का आता तुमच्या शॉपमध्ये? दाखवा ना असला तर.
हो, लेटेस्ट फोन आता खूप सारे आहेत, पण स्पेशली तुमचा यूज काय आहे?
स्पेशली आमचा यूज म्हणजे आम्ही व्लॉगर आहोत दोघं पण, आणि माझी बायको प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, तर तिचे शूट वगैरे चालू असतात.
Okay okay okay
तर ते शूट्सचे फोटो वगैरे काढायला तिला कॅमेरा कॅरी करायला जमत नाही, तर त्यासाठी चांगला मोबाईल दाखवा जेणेकरून मोठे मोठे कॅमेरा मला कॅरी करायला नको.
okay. कॅरी करा ना. तुमची रिक्वायरमेंट मी जाणून घेतले. आता माझ्याकडे मॅडमसाठी खूप छान असे फोन्स आहेत. जसं तुम्ही म्हणता की तुमच्या प्रोफेशनल आहे, मेकअप आर्टिस्ट, ब्लॉगर आहात, तर माझ्याकडे एक नवीन विवोचा लेटेस्ट आत्ता हा बघा X200 Pro, जो आजच फोन लॉन्च झाला आहे.
आणि हा स्टॉकही आपल्याकडे रेडी अवेलेबल आहे. हा सुंदर असं डिझाईन आहे आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे इंडियामधला हा पहिला फोन आहे ज्याला 200 मेगापिक्सेल कॅमेरा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही 100x zoom करू शकता, तुम्ही लांबचा फोटो अगदी इथून कॅप्चर करू शकता. प्लस ह्याच्यामध्ये पोर्ट्रेट लेन्स आहे, तुम्ही पोर्ट्रेट फोटोग्राफी करू शकता. आणि व्लॉगिंग म्हटलं तर जसं आता सरांनी सांगितलं तर सरांना कोण ओळखत नाहीत, सर स्वतःही व्लॉगर्स आहेत आणि तुम्ही मेकअप आर्टिस्ट आहात, त्यामुळे तुम्हाला कसं आहे, तुम्हाला एक ट्रायपॉड घेऊन लाईट्स वगैरे लागतात, तर ह्याच्यात काही गरज नाही. एक्स्ट्रा ॲडिशनल काही कॅमेराची तुम्हाला गरज नाही, DSLR carry करायची गरज नाही. अल्टिमेट फोटोग्राफी असणारा, हायपर झूम असणारा हा फोन जो की विवोनी लॉन्च केला X200 Pro. हा फोन तुम्ही चेक करा, ह्याचा कॅमेरा तुम्ही यूज करून बघा, खूप छान फोन आहे. ह्याचा डिझाईन छान छान आहे, लाईटवेट आहे आणि सुंदर अशी फोटोग्राफी असणारा एक फोन जे.
अशाच फोनच्या शोधात आहे मी सध्या तरी.
आणि आधी पण तुझं विवोचाच मोबाईल होतो ने,
हो, अगोदर पण विवोचाच होता तो, माझा 5 वर्ष टिकला मोबाईल.
अरे वा.
पण यो जरा चांगल्यातला मोबाईल वाटते. चल देखू आपण याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत अजून सांगा आम्हाला.
सर हा फर्स्ट त्याचा लुक. जसा DSLRला एक कॅमेरा लेन्स असते, जी लेन्स तुम्हाला 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखाची वेगळी खरेदी करायला लागते, तर त्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे एका फोनमध्ये तुमचं पर्सनल यूज, सेकंडरी तुमचा प्रोफेशनल यूज, जसे तुम्ही व्लॉगर्स आहात, आर्टिस्ट आहात, जसं तुम्ही मगाशी मला सांगितलं, तर सगळ्या गोष्टी एका फोनमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. हा पहा, हा आहे तुमचा कॅमेरा. ह्याच्यामध्ये तुम्हाला main camera, portrait lens, zoom lens, ह्याच्यामध्ये अल्ट्रा वाईड अँगल लेन्स, ह्या ज्या सगळ्या ज्या लेन्स दिलेल्या आहेत, हा एक तुम्हाला एक कॅमेराची लेन्स आहे. हा फोन तुमचा टोटली तो सगळ्या गोष्टी कव्हर करतो.
देख बाकीच्या मोबाईलपेक्षा जरा खतरनाक वाटते, दिसायला पण भारी वाटते.
तर ना
लुक देख कसलं वाटते याचा.
200 मेगापिक्सल ना?
फोन घेताय फक्त झगडा झाला आपटू नको फक्त बस.
हो, माझ्या कामाची वस्तू आहे ती, कशी आपटेन.
सर अजून एक गोष्ट रिकमेंड करतो, जसं तुम्ही म्हटलं की तुमचा झगडा वगैरे होतो, तर ह्याच्यामध्ये एक डॉल्बी साऊंड सिस्टम यूज केले की डॉल्बी ऑडिओ आहे ह्याच्यामध्ये, डॉल्बी व्हिडिओ. त्याच्यामध्ये आहे ना तुम्ही व्हिडिओ वगैरे शूट करताना किंवा तुम्ही ज्यावेळी एखादे सॉंग्स प्ले करता तेव्हा सराउंडिंग साऊंड इफेक्ट मिळेल. एखादा तुम्ही तुमची लव्ह स्टोरी असेल किंवा एखादं लव्ह सॉन्ग लावलात, एक छान असं एक मुमेंट क्रिएट होईल. त्याने तुमची म्हणतात ना की तुम्ही भांडण वगैरे नाही होणार. एक खूप छान असा दोघांचा सुंदर असा सेल्फी पण तुम्ही घेऊ शकता आणि एक मस्त असा डिझाईन असलेला आपल्याकडे फोन उपलब्ध आहे. आणि हा जर फोन तुम्हाला घ्यायचा असेल ना तर खूप साऱ्या याला ऑफरसुद्धा कंपनीने दिल्या आहेत. विवो अशी जी कंपनी आहे की एक छान फोन लॉन्च करते जे की सगळ्यांना आवडतात. जसे तुम्ही 5-5 वर्ष फोन वापरता तर एवढे 5 वर्ष वापरू नका मॅडम, आमचाही विचार करा. एक 2-3 वर्षांनी म्हणा तुम्ही फोन घेत जा, चांगले चांगले नवीन इन्व्हेन्शनवाले फोन्स येत राहतात, तुमच्या प्रोफेशनला यूज होत राहतील. जे झूम लेन्स असणारे जे फोन्स आहेत ते विवोकडं ह्याच्या आधीसुद्धा उपलब्ध होते, पण ह्यावेळी त्यांनी भारतातला पहिला फोन आहे ज्याला 200 मेगापिक्सलमध्ये हा पहिला फोन भारतात लॉन्च केला आहे विथ हायपर एक्स झूम.
त्याला 100x zoom म्हणतो आपण, जे तुम्हाला मी बघायला सांगितलं. प्लस त्याच्यामध्ये बॅटरी जी आहे त्यालाही बॅटरी जी mAh आहे ती 6000 mAhची बॅटरी आहे. फर्स्ट फोन आहे with highest megapixel with maximum zoom with large battery. असा जबरदस्त phone with Victus Gorilla Glass त्याच्यामध्ये दिलेली आहे.
गोरिल्ला ग्लास आहे.
गोरिल्ला ग्लास असं तुम्ही कसंही फोन आपटा चुकून पडला तरी काही नाही, एवढा
मग तुझ्यासाठी
टेन्शन नाही.
स्टर्डी फोन आहे.
एकदम योग्य मोबाईल आहे, कारण हिच्या हातातून मोबाईल 100 वेळा पडत असतो दिवसातून.
बघा तुम्ही कॅमेराने वगैरे फोटोज काढा, एकदम
हो खरंच.
<laughs>
मस्त फोन आहे.
रफ अँड टफ आहे एकदम. काय प्राइसिंग आहे याची मग?
आणि हा
ह्याची प्राइसिंग आहे फक्त 94,999. हा आहे तो X200 Pro. हा जो फोन आहे हा तुम्हाला खूप साऱ्या ऑफर्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे. जसं तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही कॅशबॅक करू शकता. जसे माझ्याकडे बजाजचे एम्प्लॉईज आहेत की तुमचे ते आमच्या इथे ते लॉग इन केलं जाईल बजाजचं, तर बजाज EMIवरती तुम्ही मोबाईल खरेदी करू शकता. तुम्ही कॅश पेमेंट गुगल पे आहे. तुम्हाला अफोर्डेबिलिटी ऑफर जशा खूप साऱ्या इथे आपल्या स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. तरी तुम्हाला पेमेंट मोड कसं आहे मला सांगा. जर फोन तुम्हाला आवडला असेल तर माझ्या इथं स्टॉकमध्ये आता फोन अवेलेबल आहे, तर तुम्हाला आता फोन घ्यायचा असेल तर आपल्याकडे रेडी फोन अवेलेबल आहे. हा एकदा फोन बघा,
फोन तर आवडलाय, फीचर्स एकदम भारी आहे ते.
एकदा चेक करून घे, जर आवडलं तर घे.
हा बघा, हा माझ्याकडे फोन अवेलेबल.
आणि ही काय करत होती आता, बोलत होती मला मेकअपच्या शूटसाठी बोलते कॅमेरा घे. तिला बोलो कॅमेरा नको घेऊ, एक चांगला मोबाईलच घे, म्हणजे कसं तुला यूजसाठी मोबाईल पण होईल आणि तुझं काम पण
ओके,
कॅरी करायला
काम पण होईल.
होऊन जाईल.
ऑलरेडी.
आणि जसं सरांनी सांगितलं की सर स्वतः व्लॉगर आहेत, म्हणजे माझ्या हिशोबाने ना खूप सारे फॉलोअर्स आहेत, खूप सारे सबस्क्रायबर. मी स्वतःही सुद्धा एक यांचा सबस्क्रायबर आहे आणि मला वाटतं तुमच्यासोबत सरांनासुद्धा हा फोन उपयोगी येऊ शकेल. हे पण व्लॉगिंग करतात.
म्हणजे हा फोन एकटीचा नाही तुझा, आजपासून माझा पण आहे.
हो, तुमचा पण.
म्हणजे माझी चार्जिंग नसली, माझा मोबाईल बंद पडलं तर मी तुझा मोबाईल घेऊन ब्लॉगिंग करू शकताय.
हो, तुम्हाला पण यूज आहे.
मग देखलास, एका मोबाईल म्हणजे दोघांची कामं. कॅमेरा घेऊन काय फायदा केली असतीस?
मग आता योच पाहिजे मला फोन, योच पाहिजे.
तुझी व्हॅनिटी आवरी मोठी असताना काय तिला मनाच घेऊन गाडीवर जायला लागते, त्यात कॅमेरा काय कॅरी केलं असतंस?
हो घ्या. मग फोन मस्त येऊ कॅरी करायला.
ठीक आहे, चल घेऊन टाकू एक.
आवडलं म्हणा, हेच घ्यायचं.
आणि ह्याच्यामध्ये आहे ना, ह्या फोनमध्ये तुम्हाला 16 GBची रॅम आणि 512 GB storage. ह्याच्यानंतर कस्टमरला प्रश्न पडतो की एवढा हायपर एक्स झूम आहे, एवढे फोटोग्राफी मी काढू पण स्टोअर कुठे करणार?
हो.
तर कंपनीने हा पण विचार केला की तुम्हाला देताना 512 GB दिला आहे, तुम्ही किती फोटोज कॅप्चर करा, अनलिमिटेड फोटोज व्हिडिओज तुम्ही शूट करा, तुम्हाला प्रत्येक वेळी डिलीट करायची आधीच्या व्हिडिओज काही गरज नाही. फोटोज स्टोरेज
मेन प्रॉब्लेम सॉल्व्ह केलात तुम्ही, मेन प्रॉब्लेम, कारण की बायकांना फोटो काढायची जाम आवड असते आणि यात ती मेकअप आर्टिस्ट
आवड असते.
हो, मग शूट करायला लागतात.
शूटला गेली ना का एका माझ्या आणि हिच्यापेक्षा हिच्या मोबाईलमध्ये फोटो मॉडेलचे असतात, एका मॉडेलचे 100-100 200-200 फोटो असतात.
हो.
आता ते डिलीट नको करू, स्टोरेज फुल.
मग काय.
आणि विवोचा फोन घेण्याचं कारण म्हणजे अगोदर पण हिने विवोचाच फोन यूज केला होता, सो चांगला वाटला म्हणून आता डोले बंद करून विवोचा घेऊ शकतो आम्ही.
ओके, अगदी बिंदास सर,
घेतेस का नको?
घ्या, आवरलो.
नको ने.
किती फक्त?
<laughs>
फक्त 94,999.
फक्त 94,999.
94,000. ओके, करायचं अनबॉक्सिंग.
करा पटापट, चला.
घे तुझ्या हाताने उचल घे. फुटलं बिटलं माझ्याकडची परत भरून घेशील दुसरं नाही तर.
आर्यन मॅनेजर आहे.
आता मला तुमच्या फोनची गरज नाही.
यो तुझं पण फोन आहे आणि माझं पण फोन आहे. गणपती बाप्पा
Morya.
Morya. Congratulations.
Thank you.
Ganpati Bappa Morya.
Morya.
घेत चल तुझ्याच हातात पहिला.
कसं? Thank you.
Switch on कर, स्विच ऑन कर, दाबून ठेव.
On करा.
ओके,
बॅक.
कॉंग्रॅच्युलेशन. आता पार्टी दिसेल, नुसतं मोबाईल घेतलोस आता.
हो, पार्टी दे आणि मोबाईल घेऊन दे मला तो.
चल पहिलो सेल्फी आपलो करूया याच्यातला.
मस्त फोटो करा देखू आता. एक नंबर येते हो फोटो. कॅमेरा दे का.
ह्याच्यामध्ये सर झूम करून बघा, हा India's 200 megapixel with telephoto lens असणारा फोन आहे.
अरे बापरे, आता नवऱ्यावर लक्ष ठेवणं जायला सोपा.
एक नंबर हो. <laughs> हो मग.
म्हणजे दुसऱ्या गावात गेलो तरी म्हणतो वाटतं आता माझ्यावर असं बारीक लक्ष ठेवशी नाही, ते फोटो पण नाही फाटे.
हा घ्या.
चला मोबाईल आयलो finally.
Thank you.
Thank you.
Welcome sir. Thank you sir.
चल आता party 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 party.
तुम्हाला आता मस्का नको लावायला.
मस्का नाही आता मना मस्का दे खायला.
हसतच होय.
चल मस्का पाव.
चला देता पार्टी तुम्हाला.
कॅफेला जायचं नाही ते मोबाईल रिटर्न देस, मोबाईल रिटर्न देस नाही ते.
हो चला, गुलशी जायचं. हो, रिटर्न देत आहे ना.
चला thank you.
Yes, thank you sir.
Thank you.
Welcome.
ए हसते खुशी जाईली मोबाईल घेतले ते.
या चला.
आणि करिश्मा कंशी आता मना पार्टी. आम्ही आलो ते म्हणजे ते का कॅफेला आलोय. चला आता मना पाहिजे ते तू ऑर्डर करणार.
हो चालेल.
कॅफेमध्ये आले आले ते का पहिलाच मोजिटो गट किलो हिने. आणि आता ऑर्डर केले म्हणजे क्रॅब लॉलीपॉप. क्रॅब लॉलीपॉप आणि दुसरा घेतलास
Tandoori pizza, Chicken tandoori pizza.
tandoori pizza. Party आज की पार्टी बायको की तरफ से. क्रॅब लॉलीपॉप खाऊन जायले. आता ते का करिश्माने का ऑर्डर केलाय माझ्यासाठी हो, चिकन तंदुरी पिझ्झा.
हा चला आता.
चला सुरुवात करूया, खाऊया. पार्टी करिश्मा कंशी मोबाईल घेतलो ना त्याच्याबद्दल.
मस्त.
पैसा वसूल. का पोटात फ्युजन नाही काय.
तर चला मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता करून झाला, आता निघतोय ते म्हणजे घरी. मोबाईलची पार्टी वसूल जाईल करिश्मा कंची जायचा.
हो, चला.
<laughs> तर चला मित्रांनो, व्हिडिओचा एंड इकडेच करतो, कारण की घरी गेल्यानंतर व्हिडिओचा एंड करायला आम्हाला लक्षात नाही राहत नेहमी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. विसरलीस का?
मोबाईलच्या नादात.
<laughs> मोबाईलच्या नादात विसरले.
आणि माझा मोबाईल कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मस्त वाटतं. चल tata, bye bye, take care.
चलो.
आणि हो मित्रांनो, मोबाईल वर्ल्डमधून आमचा मोबाईल परचेस एक्सपिरियन्स खूप चांगला होता. जर तुम्हाला पण मोबाईल खरेदी करायचे असतील तर मोबाईल वर्ल्डला एकदा नक्की व्हिजिट करा. Thank you.